वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. जुन्नर वन विभागातील नागरिकांचे जगणेही मुश्किल झाल्याने जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी पुकारलेल्या बेमुदत आमरण उपोषणस्थळी भेट देऊन या आंदोलनाला माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासह माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील तसेच आमदार अतुल बेनके, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, भाजपच्या नेत्या आशाताई बुचके, गणपतराव फुलवडे तसेच अनेक माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच व विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आळेफाटा येथे उपोषणस्थळी उपस्थित राहून जाहीर पाठिंबा व्यक्त केला आहे. जुन्नर व शिरूरसह आजूबाजूच्या तालुक्यात बिबट्यांचा मोठा वावर झाला आहे. एकाच महिन्यात पाच मनुष्यवध झाले आहेत. जुन्नर तालुक्यातील लोकांना घरातून बाहेर पडताना जीव मुठीत धरून पडावे लागत आहे. लोक भयभीत झाले असून बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी झालेल्या कुटुंबातील माझी महिला भगिनी, तुमची पंचवीस लाखांची मदत परत घ्या, माझी आमची मुलगी आम्हाला परत करा असा आज टाहो फोडत आहे. हे दृश्य पाहून अंतःकरण भरून येत आहे, अशा भावना माजी खासदार आढळराव यांनी व्यक्त केल्या. वनाधिकाऱ्यांच्या गलथानपणाची चौकशी आज किंवा उद्या होईलच, मात्र आपण उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची समक्ष भेट घेऊन आमदार शरद सोनवणे यांच्या आठ मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहेत. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
जुन्नर वन विभागाच्या अंतर्गत गेल्या चार पाच वर्षापासून बिबट्यांचा जो धुमाकूळ आपण पाहतोय तो पाहता जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, विशेष करून जुन्नर आणि शिरूर ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा प्रादुर्भाव आहे. सर्व शेतकरी बांधवांचं जीवन एका अर्थानं भयभीत झालेलं आहे. काही ना काही दुर्घटना, कधी मनुष्यहानी, कधी पशुधन हानी, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. गेल्या महिन्याभरामध्ये या सगळ्या गोष्टींचा एक उच्चांक गाठला गेला. एका महिन्यामध्ये पाच मनुष्यवध झाले आणि आता म्हणून जुन्नर तालुक्यातली जनता एका दृष्टीने घाबरली आणि हादरली आणि या सगळ्यांचं नेतृत्व करण्यासाठी बिबट ह्या विषयावर सातत्याने आघाडीवर असणारा माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी पुढाकार घेतला आणि कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसले. मी पाहतो इथं महिला भगिनी आहेत. मी काही यूट्यूबवर पाहिले, काही महिला आली आणि रडून धाव पडून तिनं सांगितलं की माझा आमचे पंचवीस लाख रुपये घ्या आणि आमचा मुलगा परत द्या.
हे सगळं चित्र पाहता खूप भयावह चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. एकंदरीत मी सूत्राकडून माहिती घेतली असता भारतामध्ये सर्वाधिक जास्त बिबटे हे आपल्या जुन्नर परिक्षेत्रामध्ये आहे, अंदाजे साडेचारशे ते पाचशे. संपूर्ण भारतामध्ये बिबट्याची संख्या साडेसहा ते सात हजार आहे आणि सर्वाधिक जास्त बिबट्याची संख्या असलेलं हे आपलं क्षेत्र आहे. सरकारकडनं मग कुठलंही सरकार असो, म्हणजे महायुती किंवा महाविकास आघाडी, ह्या फरकात मी जात नाही, पण सरकारचं सातत्यानं या विषयाकडं दुर्लक्ष आहे. हल्ली तर ही संख्या जास्त वाढायला लागली, जशी बिबट्याची संख्या वाढायला लागली तशी मृतांची संख्या वाढायला लागली. एक स्टॅटिस्टिक जर सांगायचं झालं तर आपल्या जुन्नर परिक्षेत्रामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जवळजवळ बावीस मनुष्यवध झाले, बावीस. त्यातले फक्त गेल्या सहा महिन्यामध्ये आपल्याकडची संख्या जवळजवळ पाच आहे बावीस पैकी. म्हणजे किती वेगानं मनुष्यहानी होते याची सरकारनं दखल घ्यायला पाहिजे. या सगळ्या मागण्या त्यांच्याकडे मांडून परवाच्या दिवशी सकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबरोबर माझी बैठक आहे या विषयावर. दोन गोष्टी याच्यात प्रामुख्यानं आहे. बिबट निवारा केंद्र यासाठी आपण जी जागा अनेक वर्ष शरददादा असेल, मी असेल, अतुल बेनके असेल, सगळ्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार जागा ताब्यात आल्यासारखी ताब्यात आलेली आहे, परंतु ते केंद्र स्थापित करण्यासाठी त्यांना अजून वर्ष दीड वर्ष जाईल. तो कालावधी मला वाटतं खूप जास्त आहे. जागा जर आलेली आहे मग तुम्हाला जागा सपाट करून त्या ठिकाणी फक्त पिंजरेच बसवायचे सध्या, त्यासाठी वेळ जायला नको आहे. शासनाने याच्यासाठी गांभीर्यानं बघितलं पाहिजे, त्याचा सुद्धा मी पाठपुरावा करणार आहे. दुसरं, बिबट्यांची नसबंदी हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्यासाठी मागणी जरी केलेली असली तरी दुर्दैवाने ती मागणी अजून कुठंच कुठल्याच केंद्रामध्ये कुठल्याच राज्यामध्ये मंजूर झालेली नाही. स्टेट लेवल एक कमिटी असते, त्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री असतात. त्यांना मी विनंती करणार आहे की आपण आपल्याकडनं हे प्रपोजल सँक्शन करून वर पाठवलं तर त्याला सेंट्रल झू अथॉरिटी पण आहे आणि वन खातं केंद्राचं त्यांच्याकडनं जी जी परवानगी लागेल त्याला वेळ जाईलच खरं, पण ते कमीत कमी वेळात कसं त्या गोष्टी मंजूर करून आणायच्या यासाठी मी सुद्धा पुढाकार घेईल. माझ्याबरोबर आशाताई असतील, अतुल बेनके असतील, शरददादा असतील, आम्ही सगळेजण मिळून हा प्रश्न लवकर सुटला तर बरीचशी आपलं जे म्हणणं आहे त्याच्यावर नक्कीच मान्य होईल असं वाटतंय. कारण जागा मोठी आहे, नसबंदी जर झाली तर त्याला, कारण सुरुवातीला ती संख्या कमी होती बिबट्यांची, गेल्या दहा वर्षामध्ये त्याच्यामध्ये जवळजवळ तीनशे पटीने वाढ झालेली आहे. आता एवढी तीन पटीने वाढ झालेली आहे, तर तीन पटीने वाढ झालेली आहे तर ती नसबंदी करून ती संख्या कमी झाली पाहिजे, वाढ कमी कमी झाली पाहिजे. तसंही आपल्या जुन्नर परिक्षेत्रामध्ये गेल्या सहा वर्षामध्ये, सहा सात वर्षात जवळजवळ सव्वा दोनशे बिबट्यांचा मृत्यू झालेला आहे. एकशे दहा बिबटे अपघातानं कोणाच्या गाडीला धक्का लागून किंवा विहिरीमध्ये पडून एकशे दहा बिबट्यांचा मृत्यू झाला आहे आणि एकशे पंधरा बिबटे हे साधारण वयोमानानं किंवा नैसर्गिक मृत्यूनं सव्वा दोनशे कमी झाले, पण वाढही तेवढी झालेली सहा वर्षात. तर यासाठी.